सिल्लोड मतदारसंघाचे शिवसेना आमदार तथा माजी मंत्री अब्दुल सत्तार यांचा आज वाढदिवस आहे आणि मंत्रीपद गेल्यानंतर हा पहिलाच त्यांचं शक्ती प्रदर्शनाचा आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात इथे शक्ती प्रदर्शन करण्याचा त्यांचा हेतू आहे. चाळीस हजार खुर्च्यांचा इथे बंदोबस्त करण्यात आलेला आहे आणि वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये आता ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंबंधात मोठं शक्ती प्रदर्शन करणार आहेत. मंत्रीपद गेल्यानंतर हा पहिलाच कार्यक्रमातून ते आता स्वतःचं वर्चस्व कुठे ना कुठे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर येथे लागलेल्या कोणत्याही बॅनरवर अ, मोठ्या नेत्यांचे फोटो नाहीत किंवा शिवसेनेचं कोणतंही इथे अ, बॅनर लागलेलं नाही. त्यातून कुठे ना कुठे त्यांनी अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो किंवा अ, शिवसेना पक्ष यांना तर आव्हान केलं नाही ना. आणि दुसरीकडे आपण पाहू शकतो की मोठा असा अ, कार्यक्रम अ, येथे होत आहे. मो- मोठं स्टेज उभारण्यात आलेलं आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी येण्यासाठी अ, इथे तशा खुर्च्याचा बंदोबस्त सुद्धा केलेला आहे आणि सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की आता अब्दुल सत्तार हे या कार्यक्रमातून, या सभेतून काय वक- व्यक्त व्हा व्यक्त होतील आणि पुढचं त्यांचं पाऊल काय असेल यां याच्याकडे सगळ्यांचंच लक्ष राहिलेलं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra news, Chhatrapati SambhajiNagar.